मुंबईच्या आझाद मैदानावर मनोज जारांगे पाटील यांनी मराठा या समाजाला आरक्षण भेटावं यासाठी जवळपास पाच दिवस आंदोलन केलं यामध्ये त्यांच्यासोबत हजारो मराठा बांधव होते या सगळ्यांना अपेक्षा होती की महाराष्ट्र सरकार काहीतरी न्याय देईल आणि न्याय दिल्याशिवाय आम्ही उठणारही नाही असा त्यांचा दा निर्धार होता मात्र आता नव्या जी आर काढून झाल्यानंतर जरांगे पाटील यांनी विजयाचा जल्लोष म्हणून जाहीर केला आणि उपोषण थांबवलं हो था। मात्र थोड्याच वेळात गुणरत्न सदावर्ते यांनी पत्रकार परिषद घेतली आणि नव्या आरचा एकाही जात प्रमाणपत्र काढण्यासाठी उपयोग होणार नसल्याचं त्यांनी खळबळजनक वक्तव्य केलेलं आहे यामुळे विजयाचा जो जल्लोष आहे तो क्षणभरात आहे की पुढं आणखीन टिकणार आहे यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे नेमकं गुणरत्न सदावर्ती काय म्हणाले आपण जाणून घेऊया मला राधाकृष्ण विखे विजय पाटील आणि सगळ्या कमेटीला सांगायचंय अरे बाबांनो अगोदर भारतीय संविधानामधून जो कायदा निर्माण झाला त्या कायद्याला म्हणतात रिझर्वेशन ऍक्ट तर वाचून घ्या अशा प्रकारे एखाद्या गॅजिटरच्या आधारे आरक्षण देण्याची तरतूद कुठे आहे का तो जरंग्या बोलतो तुम्ही म्हणायला ला लागता हो न हो न हो असं नाही रे बाबा नो गॅझेटरच्या आधारे कोणत्याच प्रकारे मागासलं ठरत नाही एका वर्गातून दुसऱ्या वर्गात पाठवा असं ठरत नाही मला राधा कृष्ण विखे पाटलांना प्रश्न विचारायचा आहे जरंगेला प्रतिप्रश्न विचारायचा आहे जरंगे आणि राधा कृष्ण विखे पाटील कोणत्या एका कायद्याच्या तरतुदीत एका ओळीत लिहिलेलं आहे कि एखाद्या गॅजेटरच्या आधारे दुसऱ्या एका समूहातून दुसऱ्या समूहात जाता येते आणि गॅझिटरचा अर्थ काय गॅझेट मध्ये पब्लिश झाल्याच्या नंतर वेगळे लागू करण्याची तरतूद कुठे आहे तुम्हाला सांगतोय ज्या गॅजेटरचा उल्लेख करतात त्या गॅजेटरच्या आधारे मी तुम्हाला दंके की छोडतोय कायद्याचा अभ्यासक विद्यार्थी संविधानाचा विद्यार्थी म्हणून सांगतो त्या गॅजिटरच्या आधारे एकही एक एकही एकही जात प्रमाणपत्र आणि व्हॅलिडिटी ही कायद्यासमोर टिकणार नाही